नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita येथे नर्सने हॉस्पिटलमध्ये गळफास घेऊन आत्महत्या केल्याने विट्यासह खानापूर तालुक्यात एकच खळबळ उडाले. कुमारी साक्षी गौरव पवार, वय एकवीस, राहणार मोही, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI असे आत्महत्या केलेल्या नर्सचं नाव असून तिने आत्महत्या का केली याचं कारण अद्याप समजू शकलं नाही. मोही, तालुका खानापूर येथील कुमारी साक्षी गौरव पवार ही VITA येथील नामवंत हॉस्पिटलमध्ये दोन महिन्यांपासून नर्स म्हणून काम करीत होती. रविवार दिनांक एक डिसेंबर रोजी ती नेहमीप्रमाणे हॉस्पिटलमध्ये काम करण्यासाठी आली होती. दुपारी बारा वाजता जेवण करून येते असे सांगून ती हॉस्पिटलमध्ये वरती असणाऱ्या खोलीमध्ये गेली असता तिने खोलीचा दरवाजा आतून बंद करून खोलीमध्ये असणाऱ्या फॅनला साडीच्या का सहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. ती बराच वेळ झाली आली नाही म्हणून हॉस्पिटलमधील लोकांनी ती ज्या खोलीमध्ये गेली होती त्या खोलीकडे गेली असता खोलीचा दरवाजा आतून बंद होता. त्यांनी खोलीचा दरवाजा वाजवून तिला हाक मारली असता आतून कोणताच प्रतिसाद मिळत नसल्याने त्यांनी खोलीचा दरवाजाची कडी तोडून आत प्रवेश केला. तिने खोलीतील फॅनला गळफास लावून घेतला असल्याचं त्यांच्या निदर्शनास आले. या घटनेची माहिती हॉस्पिटल प्रशासनाने VITA पोलिसांना दिले. VITA पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत घटनेचा पंचनामा करून घटनेची माहिती घेऊन साक्षीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी VITA येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आलाय. दोन महिन्यांपूर्वीच साक्षी या संबंधित हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करीत होत्या. तिच्या घरची परिस्थिती हालाकीची असल्याने ती या हॉस्पिटलमध्ये नर्स म्हणून काम करीत होती, पण तिने आत्महत्या का केली हे अद्याप समजू शकलं नाही. या तरुणीच्या आत्महत्येच्या घटनेमुळे विट्यासह खानापूर तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास VITA पोलीस करीत आहेत. Bureau report, seven star news.